गड्यानं हिथनं रानाचं ॲपिडेट करू ह्यासाठी मला नेलं. मी घराचं इथनं आधीच नाही म्हणलं होतं, पण गडी गेमबाज आहे, इतका गेमबाज आहे तुम्हाला सांगतो. त्याचं म्हणणं काय, ह्याला काय कळायचं नाही. गड्यानं वरच्या रानातलं, घरापसल्या रानातलं, लमान चिंधीतलं सगळं तुम्हाला सांगतो तीन ॲफिडेट केली ती. आणि त्यासोबत घराचं, हितल्या घराचं जे आता मी बांधलंय त्या आईच्या नावावर होतं जुनं घर त्याचं आणि गावातल्या घराचं दोघाचं सगळं मिळून अपडेट केलंय गड्यानं. आणि मला म्हणतोय सही कर. मी वाचलं वाचलं निसटून आलो तिथनं. त्याला गाडीवर सुद्धा आणला नाही, बुलेटवर सुद्धा आणला नाही. पावसात एवढी त्याची काल अपदा केली, गडी भिजत आला, गावातनं भिजत आला, इष्टीनं आला आणि गावातनं रात्री भिजत आला. मला फसवतो काय हित? बरं मी हितनंच बोले, माझी ह्यात चुकी काहीच नाही, मी हितनंच बोली केली ती. तुला फक्त जमिनीचंच करायचं आहे म्हणलं, कारण घराचं केलं का आपापच लागलो, आपापच ती मालक झाला निम्या घराचा, पैसा गेला खड्ड्यात. आणि दहा हजार रुपये देऊन आम्ही दाखवतो का मला? आ फक्त दहा हजार रुपये एवढा कसा चालवायचा लागा? खरं सांगायचं ना, मी माझी आट काय होती, घराचं करायचं नाही, फक्त रानाचं करायचं. हिथंच गडी म्हणला घरात बायकोपाशी काय खूप जण आला, पुन्हा अजून होय होय म्हणला चल नुसत्या रानाचंच करू. आणि तिथं गेल्यावर हे काळा बारजा करतोय, म्हणजे मला येडा समजतोय काय? आ अरे चार अक्षर तू जरी जास्त शिकला असला पण मला पण माझी पण झाली ना थोडीफार शाळा, एवढा येडा आहे का मी? तो व्यवहार ज्ञाना व्यक्ती मला याड लावू नकोस तू. तुला वाटलं का कागदात फसवीन? अरे वाचा येतंय, फसायचं काय गरज आहे, लगेच कळलं मला तिथं. गपचीप आलो बघा. त्याला छल माघारी छल सुद्धा म्हणलं नाही. ये कसा ये जात असं ये, बुलेटला स्टार्टर मारला आणि निघून आलो. टेन्शनमध्ये होतो काल म्हणून गपचूप येऊन झोपलो होतो. हे अशी करते ती म्हणून हे जी आता पोलकेल सगळीच खरे खरी हकीकत सांगितली आहे. ही दिसतोय तेवढा भोळा नाही, लय भोळा आहे. सगळे म्हणते ती लय भोळा आहे, लय भोळा आहे, लय भोळा आहे. ही भोळं पण आहे बघा त्याचं, दुसऱ्याला ही करायचं. हा आता कर की म्हणावं, आता आता येईल का तुझ्या संग? ही फसवणार गडी आहे. आणि मला एक दोघाचा <clears throat> पाहुण्याचा मी फोन आला, बस फसवल म्हणली ती.
मी म्हणलं कुठलं फसवतंय, दहा हजार रुपये दिले तर आता नुसतं रानाचं करू म्हणलंय. आणि तिथं गेल्यानं काय गाड्यानं हातच्या गाडीला सोडला नाही. मग ही अशी असते ती बघा, हातच्या ज्याचा त्याच्या हातच्या अजिबात सोडत नाही. त्याचं म्हणणं काय, एकदा एक एकदा ह्यातनं उपाटलं का विषय संपला, असं कंडिशन झाली. पण एवढा नाही हे माणूस एवढा येडा नाही. तू येड्याचं मला हे करू नकोस, मी लय हे आहे, दूध पिऊन हे केलेलं आहे, कळलं का? तू माझ्या नादाला लागू नकोस. आता आता हिथून पुढं नाही रे, हिथून पुढं तुझ्यासोबत अजिबात दिसणार नाही, येणार सुद्धा नाही. विश्वासघात केलास माझा, माझा तिथं नेऊन तिथं नेऊन विश्वासघात केला. का रे, आम्हाला येड्यात काढायला लागाय का तू? तू तुझा हातच्या सोडायला तयार नाही. असू दे, ज्याची त्याची कर्म ज्याची त्याच्यापाशी, पण गोड बोलून नेऊन फसवायचं नव्हतं, हे माझं म्हणणं होतं. फसवलं, पण मी इथनंच आट घातली होती, घराचं करायचं नाही. गडी काय म्हणला, चल रानाच नुसत्या करू. शेवटपर्यंत माझा तीच ठोका होता. आणि दहा हजार रुपये आता घे की दहा हजार रुपये तुला माघारी यायचं. कालच्या काल तुला माघारी तर देत होतो, पण आता अजिबात तुला माघारी देत नाही. ए हे अजिबात देणार नाही. तू किती बी नखरा कर, तुला दहा हजार काय दहा रुपये सुद्धा देणार नाही त्यातलं. बरं झालं मला पण तेवढं दहा हजार रुपये खर्चाय झालं, पाठवले तीच बरं केलंच. जरा जास्त पाठवाय पाहिलं होतं, मग ह्याला कळलं असतं. पैसाच नसेल याच्याकडे खर्चून रोज खा खादीला आणून खर्चून हे केला असेल. असू दे, आपल्याला कोणाची मापं काढायची नाही ती, पण ह्यानं असं करायला नाही पाहिलं होतं. मी लय म्हणजे बायको माझी म्हणत होती, फसवल बरं का, फसवल, नीट वाचा लिहा जाऊस तर शेवटपर्यंत बायको माझी म्हणत होती वाचून नीट सह्या करा. आणि त्या पद्धतीने मी वाचलं ती ही झालं. विश्वास ठेवायचा नावा गड्यावर राहिला नाही. लय गडी चालू झाला या. इतका गरीब वाटत होता सगळ्यासनी. आबा म्हणजे सगळं गरीब असं सगळ्यासनी वाटत होतं. पण आबा काय हाय ही हळूहळू थोडं थोडं कळायला लागली सगळ्यासनी. कसं असतंय माहिती आहे का, जे माणूस बडबडतो, तोंडावर बोलतो, त्याचं तोंड दिसतं माणसासनी. पण जे माणूस गप्प बसून खेळ्या करतो ती माणूस सगळ्यासनी चांगला दिसतो. अला काय पोर आहे रं, काय मर्जी राखतंय रं, असं म्हणते सगळीजण. पण त्याच माणसाच्या अंगात खरं गोम असते. गोड बोलून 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 लोक बांध पोकारते ती, इतकं पोटात शिरते ती, अफाट खायला देते ती, प्यायला देते ती, आणि इकडं गोड बोलून लोकांचं बांध पोकारते ती. अशी ह्याची कश कंडिशन झाली या. लय उदाहरण आहे ती अशी.
म्हणून माझ्या एक लक्षात आलंय, गुळमाट बोलणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहायचं. ए त्यानं तोंडावर दोन झपाड मारू दे, ती माणूस चांगला आहे, कारण ती रागाच्या भरात त्याला सहन होत नसतंय. वावगं वागल्यालं त्याला, चुकीचं वागल्यालं सहन होत नसतंय, म्हणून ती दोन झपाड आपल्याला हाणत असतोय. पण अशी गुळमाट बोलून, इतकं गोड बोलून पोटात शिरती ती ती माणसं खरंच धोकादायक असतील. ती त्यांचा हातच्या सोडत नाहीत, पण आतनं डाव करतील. हे असं असतंय. आणि हे माझ्या बाबतीतच नाही, बऱ्याच ठिकाणी असे आहे. गोड बोलणारी माणसं ही घातकच असतात. मलाही कळा लागले, माझ्या सत्य उदाहरणावरून कळा लागले. जाऊ द्या, शेवटी तिचं त्याचं असेल. मी माझं माझं काम केलं, मी फसणार नाही. त्यांनी मला किती जरी जाळ्यात अडकवायचा प्रयत्न केला तर मी फसणार नाही, कारण मी मला पण माझ्या आईनं चार अक्षर शिकवली ती. तुला डी एड एम ए केला असला तर मला पण द बारावीपर्यंत शिकवलं आहे, मला पण चार अक्षरं वाचा येते ती, कळलं का? तू जरा चार अक्षर जास्त शिकलायस, त्यामुळे तुला नॉलेज आहे जरा. पण मला नॉलेज नसलं, मला व्यवहार ज्ञानातलं लय ज्ञान आहे, कळलं का? तो माझा नाद करू शकत नाही. हनुमंत शेठ म्हणतोय, तो भावाला फसवायला गेलतास तालुक्याला, पण फसणार नाही, कळलं का? चार अक्षर मी पण शिकलोय, लक्षात ठेव. आणि हिथून पुढं तू किती जरी गोंजारलं तरी नाही. मी म्हणत होतो बायको माझी मधी मधी बोलती, पण तिचंच खरं आहे. तिला ही सत्य कहाणी, सत्य परिस्थिती सगळी पुढं डोळ्यासमोर दिसती, म्हणून ती म्हणत होती वाचून लिहून चांगलं हे करा. आणि खरं झालं तिचंच, तिचंच खरं झालं. ती बेचारी म्हणत होती नीट वाचा आणि मग सही करा, आणि त्या पद्धतीनेच मी हे केलं. ह्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखा नाही. आणि विश्वास दोन किलो मटण चारतो, ए बायकोचं काय ऐकतोय, भाव आहे नाही पट्या, असा म्हणतोय गडी. त्याचं म्हणणे काय, पहिलाच असा बोलत होता, रडून स्वांग करत होता, तसा अजून सुद्धा निलेश फसल. पण नाही रे बाबा, तुझ्यावरचा विश्वास पार उडलाय, पार म्हणजे पार कमी झालाय. तो पहिला आबा राहिला नाहीस. पहिल्या पण पहिलपासूनच तुझ्या ही चाळी आहे द्या, पण ती माझ्या लक्षात आलं नाही. लक्षात यायला लय वेळ गेला. तुला ओळखायला फसलो, तुला ओळखण्यात माझं निम्मं आयुष्य गेलं. आईसुद्धा म्हणत होती हनम्या आतल्या गाठीचा आहे, आणि तसंच झालं. जी आई म्हणली ती सत्यात आलं.